Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तर हा माझा नवरात्रीतला व्हिडिओ आहे आणि खूप उशिरा येतोय, कारण मुलांच्या परीक्षा होत्या, काही घरातली कामं होती, तर ती सगळी करून आता मुलांच्या परीक्षा झाल्या, त्यामुळे आता हा व्हिडिओ एडिट करून टाकतोय. तर नवरात्रीत ना आम्ही डहाणूला गेलो होतो. तर डहाणूला जाताना पहिली ही हेजवडेची महालक्ष्मी लागते. हेजवडे असं हे गाव आहे, तिथली ही महालक्ष्मी आहे. तर खूप सुंदर अशी हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे गर्दी जरी असली ना तरी मंदिर प्रशस्त असल्यामुळे इथे अजिबात असं खूप गर्दी, आपल्याला तासन तास उभं राहावं लागतं असं होत नाही. पटापट दर्शन होतं. दर्शन झाल्यानंतर आपण निवांत तिथे बसू शकतो. तर विरारवरून डहाणूला जाताना हे मंदिर लागतं. हे नवग्रह आहेत. त्या महालक्ष्मी मंदिरातच हे नवग्रह मंदिर असं एका साईडला केलेलं आहे. नवग्रहांचं मंदिर आहे हे आणि खूप छान आहे. असं सगळं बघत राहावं असं वाटतं. तुम्ही बघू शकता, हे सगळी नवग्रहाची पाषाणं आहेत इथे ठेवलेली. परत तिथे नवग्रह स्तोत्र सुद्धा आहे लिहिलेलं. तर इथे मंदिरात गरबा सुद्धा चालू होता. आम्ही खेळलो तिथे गरबा, पण तो काही व्हिडिओ केलेला आम्ही, पण तो काय डिलीट झाला बहुतेक. तर तिथे एक राऊंड आम्ही सुद्धा खेळलो. दर्शन इतकं छान झालं ना. तर हे तुम्ही बघू शकता, हा लकी नंबर असं बोलले जातात 879 म्हणून, शुभ नंबर, शुभ अंक. ते लाईटीचा फोकस जास्त असल्यामुळे देवीचा चेहरा नीट असं दिसत नाहीये. तर आता आम्ही सप्तशृंगी मातेच्या मंदिरात आलो आहोत. हे सगळे इथे गावातली ही मंदिरं इतकी सुंदर आहेत ना, इतकी साधी माणसं आहेत ही. ती मुलगी पण बघा लाजली, तिचा व्हिडिओ करत होता तर तिला लाज वाटली, लपली ती जाऊन तिकडे. तर आम्हाला तिथे देवीची आमच्या हातानेच ओटी भरायला मिळाली, त्यामुळे खूप प्रसन्न वाटलं. तिथलं आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही संतोषी मातेच्या मंदिरात आलो. हे बघा, हे संतोषी मातेचं मंदिर आहे.
आणि इथे सांगायचं म्हटलं तर संतोषी मातेचं मंदिर आहेच, प्लस एक छोटी गुफा पण आहे, म्हणजे तिथे असं वाकून जावं लागतं. तर मंदिरात आम्हाला शूटिंग करायला मिळाली नाही, तिथे अलाउड नव्हतं. मग आम्ही जी गुफा आहे ना तिथे गेलो, तिथे आम्हाला शूटिंग करायला मिळालं. बघू शकता ही छोटी गुफा आहे, तिथे अगदी वाकून जावं लागतं आणि एका वेळेला एकच माणूस जाऊ शकतो. म्हणजे जसा जाणार ना सरळ तसंच मागे यायचंय, तिथे असं फिरायला सुद्धा मिळत नाही की फिरून आपण येतो, तर फिरू शकत नाही आपण तिथे. जसं आपण चालत सरळ जाणार ना तसंच मागे यायचंय, एवढी छोटी गुफा आहे ती. तर तिथे मी कॅमेरा न्यायचा प्रयत्न केला, म्हणजे मोबाईल आतमध्ये नेऊन शूटिंग करायचा प्रयत्न केला मी. आणि हे स्वयंभू आहे, ही गुफा स्वयंभू आहे, ही खूप पुरातन अशी आहे, अगदी छोटी. आम्ही इथे पहिल्यांदाच आलो. एवढी छोटी गुफा आहे पण ते असं वाकून जावं लागतं आणि तिथे फिरायला जरासुद्धा चान्स नाही आहे की आपण फिरून पाठी येऊ शकतो. तर जसं जाऊ तसंच यावं लागतं. तर हे बघा, हे मी मोबाईल घेऊन आतमध्ये जायचा प्रयत्न केला. साक्षीची मम्मी म्हणजे शोभा चालले आहे. आमच्या बरोबरचे जे होते ते मग असं सांगत होते की हळूहळू, कारण पाठचं असं मागे येताना पाठचं दिसत नाही ना, मग ते असंच कोण सांगणार असेल की आपण पावलं बरोबर टाकू शकतो.
सावकाश पायरी आहे. अनिल वाकून जा.
तर हे बघा, तर आता हे
सावकाश सावकाश अनिल.
तर अशा प्रकारे आम्ही गुफेमध्ये पण दर्शन घेतलं आणि मग निघालो तिथून. बघा असं आतमध्ये जंगलच आहे हे खूप देवळाच्या अवतीभोवती, पण खूप शांत अशी जागा आणि तिथे गेल्यावर इतकं प्रसन्न वाटतं ना.
तर इथे आम्ही मोराचे पीस वगैरे होते ते घेतले. आणि इथे देवीला चणे गूळ हाच प्रसाद लागतो संतोषी मातेला, तो आम्ही घेतला होता. आणि इथून मग आम्ही डहाणूच्या महालक्ष्मीला गेलो. आणि डहाणूच्या महालक्ष्मीला जत्रासुद्धा भरते नवरात्रीतून. तर तुम्हाला काय हवं नको ते तिथे सगळं मिळतं. हे उसाच्या रसाची उसाचा रस होता तिकडे, मस्त ताजा ताजा काढून देत होते. ही अशी खेळणी, हे ह्या जत्रेचं क्रेजच काही वेगळं असतं. जरी आपल्याला काही घ्यायचं नसेल तरी आपण एक राऊंड तरी मारतोच. तर इथे मला ना बिड्याचा तवा घ्यायचा होता, पण इथे सगळी लोखंडाच्याच वस्तू होत्या, मग म्हटलं नको जाऊ दे. हे बघा, ही डहाणूची महालक्ष्मी. इथे सुद्धा आतमध्ये शूटिंग करायला देत नाही, आपण बाहेरून जेवढं हे करता येईल तेवढं घेऊ शकतो. आणि त्याच आवारात तिथे नवरात्रीतून देवीची मूर्ती बसवली जाते. 9 दिवस तिथे गरबा असतो. येणारे भाविक जण तिथे एक राऊंड तरी मारतोच गरब्याचा, एक राऊंड तरी खेळतोच गरब्याचा. आम्ही थकलेलो होतो म्हणून मग आम्ही काही खेळलो नाही ते, पण इथे येणारे सगळे भाविक एक राऊंड तरी गरबा खेळतातच. इथलं दर्शन झाल्यानंतर आम्ही मग निघालो. बराच उशीर झाला कारण आम्ही निघालोच संध्याकाळी, I think 4 वाजता वगैरे, 3-4 वाजता वगैरे असं निघालो. तर यायला आम्हाला उशीरच झाला, 11 11:30 वाजले. कारण का सगळ्या आमच्या देवींचं आणि वैशिष्ट्य म्हणजे काय, आमच्या सगळ्या देवींचं दर्शन झालं, खूप छान झालं, व्यवस्थित झालं, कसलाच त्रास नाही. आणि जसं आम्ही गाडीत बसलो आणि एक तिथे हायवेलाच एक हॉटेल जलाराम काठियावाडी म्हणून हॉटेल आहे, तर तिथे आम्ही जेवायला म्हणून उतरलो. उतरल्यानंतर जो पाऊस चालू झाला, म्हणजे खूप तुफान पाऊस, असं गडगड गडगडत होतं, वारा सुटला होता आणि जोरदार पाऊस. तो काय थांबलाच नाही आणि तो अगदी 3-4 दिवस तो पाऊस होता.
वरती गेलो ना आपण.
पण सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आमचे एवढे दर्शन होईपर्यंत आम्हाला जरासुद्धा पाऊस लागला नाही, की आमचं इतकं सुखासुखी दर्शन झालं आणि इतकं छान झालं ना की आम्हाला कसला त्रास नाही झाला.
बाजारात नाही गेलो आपण वरती. भाजी.
हे आपलं काय बोलतात की म्हणजे आपण स्वच्छ मनाने कुठच्या दर्शनाला गेलो, देवीच्या दर्शनाला, देवाच्या दर्शनाला, स्वच्छ मनाने ज्या वेळेला आपण एखाद्या मंदिरात जातो ना, त्यावेळेला देव आपल्याकडून बरोबर ही सेवा करून घेतो. बघा ना, म्हणजे त्या दिवशी पाऊस हा सांगितलेलाच होता की पडणार म्हणून, पण आमच्याही ध्यानीमनी नाही, आम्ही आपलं निघालो. पण आमचा इतका सुंदर प्रवास झाला आणि नंतर जो कडाक्याचा पाऊस आणि विजा विजा चमकत होत्या, बापरे, म्हणजे बघून ती भीतीच वाटली.
काय घेते?
पण अशा प्रकारे सर्व आमचं दर्शन झालं. मग आम्ही बाहेर जेवलो त्या जलाराम काठियावाडी हॉटेलमध्ये. खूप छान असं जेवण होतं. तिथे लोणच्याचे खूप प्रकार आहेत. मग आम्ही तिकडनं थोडे लोणचं पण घेतले विकत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.